जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब यांना मुजरा करून आणि पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे संस्थापक शिक्षण महर्षी बाबुरावजी घोलप साहेब यांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज माझे गाव मुक्काम पोस्ट न्हावरे, तालुका शिरूर येथील जीवन शिक्षण मंदिर न्हावरे या शाळेमध्ये सन 1963 साली मी इयत्ता सातवीत होतो, त्यावेळची एक आठवण म्हणून आपल्या पुढे मांडणार आहे. अर्थात माझा 5 फेब्रुवारी 2016 रोजी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक लेख प्रसिद्ध झाला होता. त्याचं नाव होतं आणि नाथा वाचला, आणि तो त्या संदर्भातच होता. मी जीवन शिक्षण मंदिर न्हावरे येथे शिक्षण घेत असताना आणि इयत्ता सातवीत असताना मला देवराम गोपाळे गुरुजी नावाचे एक आदर्श शिक्षक आमच्या सातवीच्या वर्गाला शिकवायला होते. त्यावेळेला जी गुरुजन मंडळी होती त्यामध्ये खंडागळे बाजीराव गुरुजी, शिवाजीराव निंबाळकर गुरुजी, भामाबाई बेंद्रे, सगुणाबाई बेंद्रे, जगन्नाथ कुंभार, शंकरराव निंबाळकर मुख्याध्यापक होते. अशा प्रकारची मोजकीच मंडळी आणि एक शाळा, प्राथमिक शाळा इयत्ता सातवीपर्यंत होती. त्यावेळेला पाचवीचे वर्ग हायस्कूलला जोडलेले नव्हते. आज 14 सप्टेंबर राष्ट्रभाषा दिन आहे आणि या निमित्ताने मी सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींना आणि विद्यार्थी वर्गांना शुभेच्छा देत आहे. त्याचप्रमाणे सुजाण नागरिक जे हिंदी शिकण्याचा आणि बोलण्याचा प्रयत्न करतात त्यांनाही शुभेच्छा देत आहे. 5 फेब्रुवारी 2016 रोजी माझा महाराष्ट्र टाइम्समध्ये एक लेख प्रसिद्ध झाला होता. त्याचं नाव होतं आणि नाथा वाचला. आणि त्या निमित्ताने मला आज आठवण झाली की हा नाथा म्हणजे नाथू दगडू भुजबळ नावाचा माझा वर्गमित्र होता आणि आम्ही दोघं इयत्ता सातवीमध्ये शिकत होतो. त्यावेळेला वर्गामध्ये फारशी मुलं नसायची, 15-20 विद्यार्थी असायचे आणि गोपाळे गुरुजी आम्हाला सातवीच्या वर्गाला शिकवायला असायचे. त्यावेळेला सातवीचा वर्ग म्हणजे व्हर्नाक्युलर फायनल अशा प्रकारची फायनलची परीक्षा म्हणायची. ही शेवटची परीक्षा प्राथमिक शाळेची असायची आणि ती बोर्डाची परीक्षा असायची.
फार विद्यार्थी कसोशीनं अभ्यास करतील तरच उत्तीर्ण होत असायचे. आणि त्यावेळेला एक गोष्ट अशी होती की सातवी पास झालेली माझ्या अगोदरची मुलं हे लगेच प्राथमिक शिक्षक, तलाठी, ग्रामसेवक वगैरे हुद्द्यावरती जात असत. कारण मग त्यावेळेला शिक्षणाचा प्रसार इतका झालेला नव्हता. घोलप साहेबांचं नाव घेतलं याचं कारण त्यांनी अगोदर व्हॉलेंटिअरी शाळा लोकल बोर्ड असताना चालू केल्या होत्या आणि पुढे त्यांनी मग पुणे जिल्हा शिक्षण मंडळाची स्थापना करून हायस्कूल स्थापन केले, माध्यमिक शाळा, पुढे कॉलेजेस झाले. आणि आपल्या गावामध्ये सुद्धा न्हावरे गावामध्ये मल्लिकार्जुन विद्यालय न्हावरे या माध्यमिक शाळेची स्थापना झाली आणि त्या शाळेतही पुढे माझं शिक्षण झालं. परंतु सातवीपर्यंत शिक्षण हे प्राथमिक शाळेमध्ये आणि ती शाळा आज आहे तिथंच होती. हायस्कूलच्या इमारती त्यावेळेला नव्हत्या, कारण माध्यमिक शाळेचे 2-4 वर्ग होते ते गावामध्ये भरत असत. विशेष म्हणजे एक आठवण सांगायला हरकत नाही की पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे माजी अध्यक्ष कैलासवासी रामकृष्ण मोरे साहेब जे खासदार होते, शिक्षण मंत्री होते, ते काही काळ याच आपल्या मल्लिकार्जुन विद्यालयामध्ये शिकले. त्यामुळे या शाळेला त्यांच्यामुळे गौरव प्राप्त झाला आणि त्यानंतर अनेक विद्यार्थी या शाखेतून पुढे मोठे झाले, शिकले, उच्च अधिकारी झाले, उच्च पदस्थ अधिकारी झाले. अशा प्रकारचा एक नावलौकिक या जीवन शिक्षण मंदिर आणि माध्यमिक शाळेला आहे. त्यावेळेला जी शिक्षण मंडळी कार्य करायची मनापासून, त्यावेळेला शिक्षक हा समाजातला शिक्षित घटक असायचा. बाकीचे लोक फार शिक्षणापासून त्या अगोदरची पिढी वंचित होती आणि सर्वांसाठी शिक्षण हे झाल्यामुळे जास्तीत जास्त मुलं शाळेत यायला लागली. अर्थात मुलांचं प्रमाण त्या काळामध्ये शिकण्याचं जरी असलं तरी गाव लहान होतं आणि त्यामुळे शाळेमध्ये मुलं कमीच असायची. 15-20 15-20 मुलं प्रत्येक वर्गामध्ये असायची. आता आठवण या निमित्ताने झाली की माझा एक वर्गमित्र नाथू दगडू भुजबळ नावाचा वडखेलवाडीचा, त्यावेळेला आम्ही दोघंजण 1963 साली सातवीमध्ये शिकत होतो आणि रात्रीच्या वेळेला गोपाळे गुरुजी वर्ग घ्यायचे. अर्थ त्यावेळेस शिकवणी वर्ग म्हणजे व्यावसायिक वर्ग नसायचे. जीव तोडून गुरुजी शिक्षण देत असायचे, शिकवत असायचे, मुलं अभ्यास करत असायची. त्यावेळेला गावामध्ये लाईट नव्हती, वीज नव्हती आणि मग हातामध्ये कंदील घ्यायचा आणि ते कंदील घेऊन शाळेमध्ये जायचं. रात्रीच्या वेळेला वर्ग भरायचे, गुरुजी मध्ये बसायचे गुरुकुल पद्धतीप्रमाणे. सर्व बाजूनी गोलाकार मुलं तिथं असलेल्या मराठी शाळेच्या त्या जुन्या इमारतीच्या समोर असलेल्या स्टेजवर बसायची आणि असा 12 वाजेपर्यंत गुरुजी कोणाला झोपू देत नसायचे.
ते सांगायचं, ते मार्गदर्शन करायचे आणि पुढं आम्हाला वाचन करायला लावायचे. आणि अशा प्रकारे मुलं 12 वाजेपर्यंत सातवीच्या वर्गातली अभ्यास करत असायची. आता त्यावेळेला वयाने मुलं थोडी मोठी होती. सातव्या वर्षी पहिलीमध्ये गेलेली मुलं आजच्या मुलांच्या मानाने 2 वर्षांनी मोठीच होती. परंतु आठवण ही झाली की त्यावेळेला माझे वडील कैलासवासी बाबुराव कोरेकर पाटील किंवा ज्यांना पाटील भाऊ म्हणतात, ज्यांनी शिक्षणाचा प्रसार आणि विद्यार्थ्यांचं पालकत्व घेतलेलं होतं, ते दुकानदारी करत असायचे. आणि नाथू दगडू भुजबळ हा वडखेलवाडीचा, 3 किलोमीटर त्यांची वाडी न्हावऱ्यापासून लांब. न्हावऱ्यामधले तात्याबा खेडकरांचा हा नातू आणि बाबुराव खेडकरांचा भाचा. माझ्या वर्गात शिकत असताना कधीकधी वाडीवरून जाऊन यायचा आणि कधीकधी राहत असायचा माझ्याबरोबर. आता त्या दिवशी एके दिवशी त्यांनी जेवण केलेलं नव्हतं. आम्ही दोघेजण, तो दुकानात आला आणि रात्रीच्या क्लासला शाळेमध्ये जायचं. शाळा गावापासून थोडी दूर आहे. तेव्हा आज गाव तिथपर्यंत पोहोचलेलं आहे, पूर्वी नव्हतं. पूर्वी स्टँडच्या जवळपाससुद्धा गाव नव्हतं. आणि अशा प्रकारे जायचं तर भाऊंनी म्हणजे पाटील भाऊंनी विचारलं, अरे नातू जेवलास का रे? नातू म्हटला, नाही भाऊ, आज भाकरी आल्याच नाही. म्हणजे गावावरून भाकरी यायच्या, त्याच्या वाडीवरून डबा यायचा, जेवण यायचं आणि मग तो जेवायचा, पण आज आलेलंच नव्हतं. तसाच उपाशी राहणार होता. पण भाऊंना सगळ्या गावातल्या मुलांची चिंता असायची. तेव्हा त्यांनी विचारलं, तू जेवला नाहीस ना, दादाच्या बरोबर घरी जा आणि जेवून ये. आणि मग आम्ही दोघं आमच्या घराकडे निघालो आणि घरी गेलो, जेवण केलं. घर थोडंसं लांब, आज लांब नाही पण शाळेच्या जवळच घर आमचं त्यावेळेला होतं. आणि जेवण करून आम्ही निघालो. रस्त्यामध्ये जाताना त्याला काहीतरी टोचल्यासारखं झालं. अर्थात जाताना काय येताना ते नक्की सांगता येत नाही. आणि ते टोचल्यानंतर आम्ही दुकानात आलो आणि दुकानात आल्यानंतर त्याला चक्कर यायला लागली. भाऊनी विचारलं, काय रे काय होतंय? म्हटलं, भाऊ मला चक्कर येते. समोर दुकानात कंदील टांगलेला होता. म्हटलं याच्याकडे बघ. तो म्हटला मला 2 दिसतात. भाऊंनी लाल तिखट मिरच्या त्याला खायला दिल्या. काय होत नाही म्हटला, मला काही होत नाही. त्यांनी मिरच्याही खाल्ल्या. याचा अर्थ त्याला तिकडच्या भाषेमध्ये, गावाच्या भाषेमध्ये पान लागलं म्हणतात, म्हणजे सर्पदंश झाला. आणि सर्पदंश झाल्याचं हे लक्षात येताच भाऊंची तारांबळ उडाली. भाऊंनी गावातील जी भजनी मंडळं होती त्यांना बोलावलं. त्यामध्ये विठोबा गेनबा साठे मामा, त्यानंतर नारायणदादा कोरेकर, बबनराव बिडगर, नरसिंह निंबाळकर, दगडू गुरव अशा प्रकारची मोजकीच मंडळी, भजनी मंडळी परमार्थामध्ये असलेली. त्यांना सांगितलं की या मुलाला सर्पदंश झाला आहे, पान लागले, आपल्याला त्याला भैरोबाच्या मंदिरात न्यायचे. मग ही सगळी मंडळी लगबगीनं, कारण त्यावेळेला तेवढाच उपाय असायचा, डॉक्टर दवाखाने काही नाही. ज्या माणसाला सर्पदंश होईल त्याला भैरवाच्या मंदिरामध्ये नेऊन बसवायचं, सर्व मंडळींनी भजन म्हणायचं, वाद्य वाजवायची आणि मधून अधून लिंबाचा पाला खायला घालायची. आणि अशा प्रकारे तो सर्प जर कमी विषारी असेल किंवा बिनविषारी असेल तर ती व्यक्ती बरी व्हायची. आणि त्याप्रमाणे हळूहळू त्याचा सर्पदोष निघून गेला. आणि सकाळपर्यंत हे चाललं होतं, पहाटेपर्यंत. आणि मग सकाळी तो बऱ्यापैकी बरा झाला. भाऊने विचारला, आता बरं वाटतंय? तो म्हटला हो. अशा प्रकारची आठवण. आज त्यांनी 75 पार केलेली आहे, मी 75 पार केलेली आहे. तो आज न्हावरे गावामध्ये त्यांनी शेती विकत घेऊन तिथं शेती करू लागला आहे. आज मुला नातवंडामध्ये तोही रमून गेला आहे. तेव्हा अशा प्रकारच्या काही आठवणी असतात ज्या जीवनाला स्पर्श करून गेलेल्या पुन्हा पुन्हा आठवणीत येतात. त्यावेळचं गाव म्हणजे 1000-1500 वस्तीचं गाव. गावाचा फारसा विकास झालेला नव्हता. त्यानंतर मग माध्यमिक शाळा, मग त्यानंतर पुढचा आजचा आज पाहिलं तर फार मोठ्या प्रमाणात गावाचा विकास झाला. सगळ्या बाजूनी रस्ते सगळ्या महामार्गाला जोडले गेले. परंतु त्या काळचा तो विषय म्हणजे एक विशेष गोष्ट होती. गुरुजी अगदी निस्पृहपणे आम्हाला शिकवत असायचे, कारण गोपाळे गुरुजी म्हणजे त्यावेळचे मॅट्रिक्युलेट होते. बरीचशी मंडळी ही 7वी पास झाल्यानंतर शिक्षक व्हायची, पण ते मॅट्रिक्युलेट त्याच काळात होते. पुढे त्यांनी STC केलं, पुढे गणित घेऊन ते BA झाले. आणि विशेषतः त्यावेळेला जे वाघसर होते शिरूरचे, त्या विद्याधाम प्रशालेमध्ये पुढे ते शिक्षक झाले. म्हणजे आम्हाला शिकवल्यानंतर आणि 7वी आम्ही उत्तीर्ण झाल्यानंतर ते पुढे माध्यमिक शाळेकडे गेले. असे अतिशय ज्यांना ऋषितुल्य म्हणावं असं व्यक्तिमत्व होतं. त्यांच्याबद्दल मी मागे माहिती टाकलेली आहे. आणि अशा प्रकारच्या गुरुजीमुळे आज आमच्यासारखे काही विद्यार्थी इथपर्यंत आले. शिक्षणाच्या त्यावेळेला फारशा काही सोयी नव्हत्या, आजच्यासारखे शिकवणी वर्ग नव्हते, आजच्यासारखं मार्गदर्शन नव्हतं, पालक फारसे सुशिक्षित नव्हते, तरीसुद्धा गावातील गुरुजी आणि सर्व गुरुजन मंडळी हे नेटानं आपल्या शाळेचा विकास कसा होईल, विद्यार्थी कसे शिक्षक या भावनेनं ते शिकवत असायचे. तेव्हा या सर्व गुरुजनांना वंदन करून आजची ही माझी आठवण आपल्यापुढे सादर करताना मला विशेष आनंद होत आहे, कारण ज्याचं जीवन सातवीमध्ये संपलं असतं तो आज 75 पार आहे. तेव्हा पुन्हा एकदा या सर्वांना वंदन करून आणि नातू दगडू भुजबळ या माझ्या वर्गमित्राला पुढील आयुष्याच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.